तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता पूर्ण रेसिपी तुम्ही बघितल्या म्हणजे झुणका भाकरची. तर ही 20 रुपयाची भाकर असते ज्वारीच्या पिठाची. तर तुम्हाला हे खायची असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. म्हणजे लाल सिग्नलच्या बाजूला इथं मोहाचा वगैरे झाड आहे, इथंच हे दुकानं लागत असतात. हे ज्वारीची भाकर असते, याच्यासोबत तुम्हाला बेसन मिळत असतो. बेसन आणि हा मिरचीचा ठेचा आहे आणि ही कांद्याची चटणी वगैरे तुम्हाला मिळत असते. मी तुम्हाला टेस्ट करून सांगते की कसं आहे. तर टेस्ट वगैरे मित्रांनो बरोबर आहे आणि तुम्ही येऊ शकता इथे आणि खाऊन घ्या. व्हिडिओ हा शेअर करा सर्वांना, जेणेकरून ते पण इथे येऊ शकतील भाकर खायला. आणि हे आपल्या महाराष्ट्रातील म्हणजे सुप्रसिद्ध झुणका भाकर आहे. तुम्ही कुठेही आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या तरी तुम्हाला झुणका भाकरचे स्टॉल राहतात, दुकानं राहतात, ते तुम्हाला दिसत असतात. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. तर इथं तुम्ही बघू शकता की इथं मसली शंकरपट तुम्हाला दिसत असेल. या शंकरपटामध्ये म्हणजे लाल सिग्नलच्या बाजूला इकडे तुम्हाला दुकानं दिसत असतील. इकडे ते झुणका भाकरची दुकान लागते. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील जे हे राहते, महाराष्ट्रातील आपली फेमस जे झुणका भाकर राहते ते तुम्हाला इथं बनवताना दिसत असतील. आता परिचय द्या तुमचा. करत राहा.
माझं नाव कोकिळा विलास कावळे, राहणार Minghari, पोस्ट अंतरगाव, तहसील सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
हा, तर कधीपासून बनवत असता इथे म्हणजे भाकर?
याच पोटामध्ये याच वर्षी लावला आहे दुकान.
याच वर्षी लावला आहे.
हा.
म्हणजे कशाची असते?
ज्वारीची, ज्वारी बाजरी.
कशा पद्धतीने म्हणजे बनवत असतात? प्रोसेस म्हणजे पहिल्यापासून सांगा.
पीठ उकळून उकळून बनवायची हातावर.
इथं करत करत राहतात तिथं. हो, तर सांगत सांगत राहा, सांगत.
उकळून बनवतो आणि पीठ आणून म्हणून.
हा, ज्वारीचं पीठ घेता?
हो, ज्वारीचा पीठ उकळून हातावर बनवतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा.
मग किती रुपये असते एक भाकर मग?
20 रुपये.
मग काय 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 मिळते म्हणजे 20 रुपयामध्ये?
टमाट्याची चटणी, बेसन, ठेचा न कोणताही राहते भाजी, आलू वाटाणा म्हणा, भाजी पुरी म्हणा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा.
म्हणजे रोज वेगवेगळे राहते.
हो.
तर हे खाण्यासाठी म्हणजे कुठे यावे लागेल प्रेक्षकांना?
मसलीपटामध्ये.
हो.
लाल सिग्नल मोहाच्या झाडा.
हम्म, हम्म. तर तुम्हाला मित्रांनो खायचे असेल तर तुम्ही येऊ शकता. इकडे बघू शकता, ही लोकेशन आहे.
लाल सिग्नल मोहाचा झाड, पारणी रोडाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग कोणकोणत्या पोटामध्ये जात असता?
खुटाळा, डोंगरगाव, पूर्ण भुज हे ते पूर्ण बाहेरचे खेडेपाडे मारतो, पण कच्चा चिवडा राहते. मसली पटामध्ये फक्त झुणका भाकर राहते.
हम्म, हम्म, हम्म.
हा.
ठीक. सांगा.
हे आमच्या रोजीच्या बाई काकू, हे आमचे भाऊ, हे एक मुलगा.
हम्म, हम्म.
यांना नाव सांग.
नाव सांगा, नाव सांगा.
शुभम लेनगुळे, राहणार सावली.
मछली पटात लोकांना घेऊन येतो आणि इथं काकूला मदत करतो.
नाव सांग.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने म्हणजे झुणका भाकर इथं रेडी करतात. का का घेता पहिले?
काही नाही, मिरची ठेचा, बेसन, चटणी, कांद्याची चटणी आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कधी कधी लोणचंही राहते.
हम्म, हम्म, हम्म. तर मित्रांनो, बघू शकता इथे म्हणजे प्लेटमध्ये मिरचीचा ठेचा, बेसन वगैरे तुम्हाला मिळत असते आणि एक भाकर तुम्हाला मिळत असते. तर तुम्ही इथे येऊ शकता. त्याला घेऊन या. तर अशा पद्धतीने मित्रांनो, इथे झुणका भाकर मिळत असते तुम्हाला. हो. हा, तर नाव सांग, तुझं नाव काय?
संजय गुरनुले.
कसं वाटते भाकर, कशी वाटते?
चांगली आहे.
हा, कोणत्या गावावरून आला? तर कुठं रोजच पट पाहायला येते का मग?
हो.
तर टेस्ट कशी आहे भाकरीची?
चांगली आहे.
हा.
चांगली आहे.
तिखट वगैरे का बरोबर आहे पूर्ण?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
नमस्कार मित्रांनो, zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.